हाय, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? तर किती 15-20 दिवस झालं व्हिडिओ नाहीत, काय नाहीत. तर म्हणलं आज मस्तपैकी छानसा व्हिडिओ काढावा. आणि थंडी वाजते इकडं, लवकरच झोप झोप झाली चालली आर्यांची. हे आपल्या साड्या मस्तपैकी. आणि मसाल्याच्या पण ऑर्डर टाका, मसाला आपला रेडीच आहे. कुणाला पाहिजे त्यांनी घ्या लगेच. आपल्या ताईने केलेला मसाला एकदा घेऊन बघा, एकदम मस्त असतो, छान असतो.
सुरक्षा में तैनात पुलिसकर्मियों ने उन छात्रों को खदेड़ दिया. कुछ पुलिसकर्मी तो सड़क से
रुसूबाई हे करू नको. जेवण ही आता सगळं झालंय हो का, अजून भांडी हे उचलायचेत. म्हणलं आधी काढावं व्हिडिओ व्हिडिओवर. आणि मस्तपैकी वांग्याची भाजी, घेवड्याची शेंग केलती. तुमचं झालं का जेवण सांगा. तर आता भांडी घासते, असू द्या, एवढा छोटासा व्हिडिओ काढते आता. आणि कुणाला मसाल्याची ऑर्डर टाकायची त्यांनी टाका. आणि मसाला एकदा घेऊन बघा, मस्त छान असा घरगुती पद्धतीने स्वच्छ निवडून केलेला आहे. त्याच्यामुळं मस्तपैकी घ्या मसाला आणि विश्वास ठेवा एकदा आपल्या ताईवर. एकदम घरगुती पद्धतीने छान निवडून स्वच्छ केलेला आहे मसाला. टाका मग ऑर्डर आपल्या ह्या नंबरवर 9673437363. तर बाय सगळ्यांना, शुभरात्री.
हटाने के लिए पर लाठीचार्ज
होय. हो का? बर, थांब जरा.
की शराब को नष्ट कर दिया गया. जुडिशियल के बाद ये कार्रवाई की गई.
झोप लागली का आर्यन?
वहां सर्च ऑपरेशन
हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? तर रात्र झाली, थंडी एकदम अशी इतकी वाजते ना, काय सांगायचं. आर्यन बसलाय, त्याच्या हातातनं फोन घेतला म्हणून. तर हो का, थंडीची कशी लवकर झोपतात, थंडी वाजते म्हणून.
गिरफ्तार कर लिया गया. इन सबकी गिरफ्तारी पंजाब के अलग अलग जिलों से हुई. पुलिस उनके पास से कई हथियार भी मिले.
घबरावू नको.